नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. आज मी तुमच्यासाठी खूपच वेगळ्या पद्धतीने जबरदस्त आणि चविष्ट अप्रतिम अशी भेंडीची रेसिपी घेऊन आलेली आहे. या अगोदर तुम्ही ही रेसिपी कधी खाल्ली नसेल अशा पद्धतीने मी आज रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक पावसारखे भेंड्या घेतलेल्या आहेत आणि भेंड्या मी ह्या जास्त मोठ्या घेतलेल्या नाहीयेत, तर मीडियम आकाराच्या या भेंड्या आपण घेणार आहोत. तर या भेंड्या मी 2 ते 3 वेळा व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि कपड्याच्या साहाय्याने स्वच्छ कोरे पुसूनही घेतलेले आहे. आता आपण सुरीच्या साहाय्याने पुढील भाग आणि मागील भाग भेंडीचे काढून घेऊयात आणि बरोबर मध्यभागी अशा पद्धतीने चीर पाडून घेणार आहोत. म्हणजे या भेंडींमध्ये मसाला भरणार आहोत. तर भेंडी ही पूर्णतः आपल्याला कापायची नाहीये, फक्त मसाला भरण्यापुरतंच आपल्याला भेंडी कापायची आहे. आणि काही वेळेस भेंड्या या खराब असतात, तर आपण अशा पद्धतीने चीर पाडून या भेंड्या खराबही असल्या तरी आपण व्यवस्थित अशा बाजूला काढून ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने मी सर्व भेंड्यांना चिरा पाडून घेतलेल्या आहेत आणि आता लगेचच यामध्ये थोडेसे मीठ आपण घालणार आहोत आणि अर्धा निंबूचा रस यामध्ये पिळून घालणार आहोत. तर असं केल्यामुळे भेंडी ही चिकट होत नाही आणि कुरकुरीत अशी तयार होते. आता हाताच्या साहाय्याने व्यवस्थित भेंडींना मीठ आणि निंबूचा रस हा चोळून घेऊयात आणि व्यवस्थित असे 5 ते 10 मिनिटापर्यंत ही भेंडी रेस्ट करून ठेवणार आहोत. आता आपण भेंडींना भरण्यासाठी मसाला तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 5 ते 6 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि ही कम तिखटवाली मिरची आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जास्त तिखटच्याही मिरचीचा उपयोग करू शकता. त्याचबरोबर मी इथे जास्त प्रमाणात कोथिंबीर आणि 5 ते 6 लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे सर्व एका खांडणीमध्ये कुटून घेणार आहोत. तर त्यासाठी मी खांडणीमध्ये सर्वात अगोदर 5 ते 6 लसणच्या पाकळ्या आणि स्वच्छ धुवून घेतलेली, देठ काढून घेतलेले मिरची यामध्ये घालून घेणार आहोत आणि थोडेसे मीठ घालून हे सर्व आपण कुटून घेणार आहोत. तर मीठ घातल्यामुळे काही वेळेस हे कुटताना डोळ्यात उडतं, तर मीठ घातले तर ही मिरची कुटताना डोळ्यात उडत नाही आणि व्यवस्थित अशी कुटल्या जाते. आता सर्व मिरची व्यवस्थित कुटली की लगेचच आपण बारीक कापून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून घेणार आहोत आणि तीही व्यवस्थित अशी कुटून घेणार आहोत. तर कापून कोथिंबीर कुटल्याने लवकर अशी पटकन कुटल्या जाते. आता सर्व ठेचून घेतलेले मिरची, लसण आणि कोथिंबीर एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि त्यामध्ये थोडेसे मीठ घालून घेणार आहोत. तर मिरची लसण कुटताना आपण अगोदर मीठ घातले होते, तर इथे थोडे कमी मिठाचा वापर करणार आहोत. भेंडींमध्ये भरण्यासाठी खूप छान आणि मस्त आपला ठेचा हा तयार झालेला आहे. तयार झालेला ठेचा हा आपण भेंडींमध्ये भरून घेणार आहोत. तर त्यासाठी दोघं हाताच्या मदतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपण भेंडी ही ओपन करून त्यामध्ये ठेचा भरून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने यामध्ये ठेचा भरून घेणार आहोत. हे सहज व्यवस्थित असे भरल्या जाते आणि ठेचा भरला की दोघा हाताने व्यवस्थित अशी तिला पॅक अशी प्रेस करून घेणार आहोत. तर म्हणजे आपला मसाला हा पडणार नाही. अशा पद्धतीने आपण हा सर्व ठेचा या भेंडींमध्ये भरून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, मी सर्व भेंडींना व्यवस्थित असा सर्व ठेचा हा भरून घेतलेला आहे आणि थोडासा ठेचा हा आपला उरलेला आहे, तो आपण नंतर भेंडींमध्ये ॲड करून घेणार आहोत. तर खूप छान आणि मस्त या भेंड्या चविष्ट अशा तयार होतात. तर सर्वात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवून घेऊयात आणि कढई व्यवस्थित तापली की लगेचच त्यामध्ये 1 ते 2 चमचे तेल घालून घेणार आहोत आणि तेल हे छान असे मस्त तापवून घेणार आहोत. आणि तापून घेतलेल्या तेलामध्ये लगेचच आपण हळूवार पद्धतीने भेंडी ही एक एक अशी सोडून घेणार आहोत. तर तेल तापले की आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लो करायची आहे आणि नंतरच भेंड्या यामध्ये घालायच्या आहेत. तर हळूवार पद्धतीने मी सर्व भेंड्या यामध्ये एक एक करून घालून घेत आहेत. तर तुम्ही पाहू शकता, खूप छान आणि मस्त भेंडी यामध्ये आलेली आहे. आता आपण यावर कमी गॅस करून झाकण ठेवून ह्या भेंड्या 5 मिनिटापर्यंत कुरकुरीत होईपर्यंत एक साईड ही शिजवून घेणार आहोत, म्हणजे फ्राय करून घेणार आहोत. आणि 5 ते 6 मिनटं झाली की लगेचच मी तुम्हाला दाखवतही आहे. तर तुम्ही पाहू शकता, खूप छान आणि मस्त एक साईड आपली कुरकुरीत होते. आता आपण चमच्याच्या साहाय्याने ह्या भेंड्या परतवून घेणार आहोत. तर सहज हळूवार पद्धतीने ही प्रोसेस आपल्याला करायची आहे, नाहीतर आपला ठेचा हा भेंडींमधून पडू शकतो. तर अशा पद्धतीने मी हळूवार पद्धतीने सर्व भेंड्या ह्या परतून घेतलेल्या आहेत. आता परत त्यावर झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटापर्यंत व्यवस्थित अशी भेंडी आपण फ्राय करून घेणार आहोत. तर यामध्ये पाणीचा उपयोग मी थोडाही केलेला नाहीये, फक्त तेलामध्येच आपण ह्या भेंड्या फ्राय करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत आणि मी तुम्हाला झाकणही खोलून दाखवत आहे. खूपच जबरदस्त आणि चविष्ट अशी आपली भेंडी कुरकुरीत अशी तयार झालेली आहे. आता लगेचच आपण त्यामध्ये उरलेला सर्व ठेचा घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित असे एकजीव करून घेणार आहोत.
तर हा ठेचा घातल्यामुळे खूपच छान आणि चविष्ट अशी भेंडी आपली तयार होते. ठेचा घातल्यानंतर आपण भेंडींवर झाकण न ठेवता 2 ते 3 मिनिटापर्यंत व्यवस्थित असे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे ठेचाचा पूर्ण कच्चापणा हा निघून जातो. आता मी तुम्हाला गॅस बंद करूनही दाखवत आहे. खूपच जबरदस्त आणि चविष्ट आपली भेंडी ही तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला सर्वही करून दाखवत आहे. तर मी ही भेंडी गरमागरम पोळीसोबत सर्व केलेली आहे आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ही भेंडी गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबतही एन्जॉय करू शकता. तुम्ही ही रेसिपी डाळ भात किंवा खिचडीसोबत तोंडी लावण्यासाठीही तयार करू शकता आणि ही रेसिपी खूप कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यापासून झटपट अशी कुरकुरीत आणि जबरदस्त अशी तयार होते. मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हीही अशाच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. या अगोदर मी मसाला भेंडीची रेसिपी चॅनलला अपलोड केलेली आहे, ती तुम्ही नक्की पहा आणि जर पाहिली नसेल तर त्याची लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.